आज आपण भिजवलेल्या मुगापासून dhapate बनवतोय. तर झटपट होणारी रेसिपी आहे. मुलांना जर टिफिनवर देत असाल तर पौष्टिक तर आहेच आणि खूप टेस्टी अशी होते. आणि दिलं ना मुलांना टिफिनवर हे तर मुलं टिफिन फिनिश करून आल्याशिवाय राहणारच नाही. एवढी चटपटीत आणि टेस्टी लागते आणि पौष्टिक तर आहेच. चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे आता mugache dhapate बनवण्यासाठी मूग घेतलेले आहे भिजवलेले. तर मी याला मोड आणायला ठेवलेले होते आणि तुम्हाला दिसत असेल थोडे थोडे मोड येऊन राहिलेले आहे त्याला. तर मूग छान भिजवलेले घेतले. जर तुम्ही मुलांसाठी टिफिनवर बनवत असाल सकाळी तर रात्री भिजत ठेवा, सकाळी मस्त असे भिजल्या जातात आणि झटपट असे बनवू शकता. तर मी इथे एक वाटीभर मूग घेतलेले आहे भिजवलेले, मिक्सरच्या पॉटमध्ये टाकले. दोन ते तीन हिरव्या मिरच्या आणि थोडासा आल्याचा तुकडा छान स्वच्छ धुवून बारीक तुकडे करून घेतलेला आहे. आणि थोडीशी पुन्हा एक एक मिरची टाकली, तुम्ही आपल्या आवडीनुसार इथे टाकू शकता, तिखट कसं कमी जास्त पाहिजे. इथे स्वच्छ धुतलेली कोथिंबीर घेतली आणि यामध्ये आता आपण टाकणार आहे लिंबाचा रस. इथे मी अर्ध्या लिंबाचा रस घेतलेला आहे, एक चमचा वगैरे रस असेल किंवा दोन चमचे, तुम्ही एक मोठ्या लिंबाचा रससुद्धा इथे पिळून घेऊ शकता. बिया वगैरे टाकल्या गेल्या असतील तर काढून टाकायच्या आणि त्याला फिरवून घ्यायचं, पाणी न टाकता. पाणी जरी टाकलं ना दोन चमचे तरी काही हरकत नाही, छान पटकन बारीक होते. तसंही आपल्याला थोडंसं पाणी इथे वापरावं लागते. नंतर मग याला एका बाउलमध्ये काढायचं किंवा एखाद्या वाट्यामध्ये काढायचं ज्यामध्ये आपल्याला भिजवायचं आहे. आता बघू शकता काढून झालेलं आहे वाट्यामध्ये. आता यामध्ये आपल्याला मसाले आणि थोडं पीठ काही टाकून घ्यायचं आहे dhapate बनवण्यासाठी. तर इथे मोजून घेतलेलं आहे अर्धी वाटी बेसन पीठ आणि अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. नंतर इथे त्याच वाटीने एक वाटी कणिक घ्यायची. छान आवडीने खातात मुलं, असं खाणार नाही ज्वारीचं पीठ हे वगैरे. नंतर मग यामध्ये मसाले जे चवीनुसार मीठ, इथे ओवा घेतलेला आहे, छान हातावर क्रश करायचा, छान फ्लेवर येतो. एक ते दोन चमचे तीळ घेतले, नसेल तरी काही हरकत नाही, असेल तर नक्कीच टाका. इथे हळद घेतलेली आहे एक चमचा, दोन ते अडीच चमचे मी इथे तिखट घेतलेला आहे. मिरच्या टाकलेल्या होत्या हिरव्या, पण तरीसुद्धा मी इथे अडीच चमचे तिखट घेतलेला आहे. तुम्ही कमी जास्त इथे करू शकता. नंतर मग दोन चमचे धनिया पावडर आणि यामध्ये आता आपल्याला टाकून घ्यायचं आहे जिरं पावडर. तर जिरं पावडर नसते सहसा, तर काय करायचं, जिरं असतेच सगळ्यांकडे, तर जिरं थोडंसं तव्यावर भाजून घ्यायचं आणि त्याला खलबत्त्यामध्ये असं थोडंसं क्रश करून घ्यायचं किंवा तव्यावरच थोडं क्रश करून घेऊ शकता, मस्त असा फ्लेवर येतो. आता याला सगळं एकत्र मिक्स करायचं पाणी न टाकता. नंतर मग थोडं थोडं पाणी टाकून याचा उंडा मळून घ्यायचा. आता इथे मी मिक्सरच्या पॉटमध्ये जे मुगाचं मिश्रण काढून घेतलेलं होतं त्याच्या मध्ये थोडं राहिलेलं होतं मिक्सरच्या पॉटमध्ये, तर त्यामध्येच मी पाणी टाकलं आणि ते पाणी यूज केलं, म्हणजे वेस्टेजही जात नाही आणि वेस्टेज गेलंच नाही पाहिजे. तर आता थोडं थोडं पाणी टाकून या याचा मी छान असा उंडा मळून घेते. थोडा सैलसरच मळायचा, पण जर तुम्हाला आता लगेच खायचं असेल ना तर थोडा म्हणजे थोडा अजून याच्यापेक्षा पण जास्त सैलसर सैल करा. आणि जर तुम्हाला टिफिनवर द्यायचं असेल तर थोडा जाडसरच उंडा मळून घ्या, म्हणजे एकदम पण जाड नाही, थोडा सैलच असतो. नंतर मग यामध्ये तुम्ही कांदेसुद्धा टाकू शकता वरून, किंवा यामध्ये सुद्धा टाकले बॅटरमध्ये तरी चालतील. आता इथे मी कॉटनचा कपडा घेतलेला आहे आणि रुमाल आहे थोडा मोठा आहे म्हणून त्याचे चार फोल्ड केले, त्याला ओलं करून घेतलं आणि छान पिळून घेतलं. नंतर उंडा घेतलेला आहे, मुगाचं जे dhapate बनवायचं आहे त्याचा एक उंडा घेतला थोडासा छोटा, आणि पाण्याचा हात घेऊन अशा प्रकारे थापून घ्यायचं. तुम्हाला किती मोठा छोटा पाहिजे त्यानुसार, तर मोठाही टाकला तरी मस्त असे शिजल्या जातात. तर छान असे त्याला छिद्र म्हणजे होल करून घ्यायचे पाण्याच्या हाताने. नंतर तवा गरम केला, तव्याला थोडं तेल लावलं स्टार्टिंगला आणि अशा प्रकारे टाकून घ्यायचं. पटकन असे होतात आणि थोडंसं पुन्हा तेल टाकून घ्यायचं. एखाद्या मिनटासाठी छान परतून घ्यायचं. आता यावेळेस गॅसची फ्लेम लो टू मिडियम इथे ठेवू शकता, बिलकुल हाय फ्लेमवर शिजवायचं नाही आहे. छान शिजल्या गेले पाहिजे सगळं पीठ वगैरे जे राहते. आता बघू शकता वरची लेअर थोडी अशी म्हणजे सुकल्यासारखी, तर पलटून घ्यायचं आणि थोडंसं तेल टाकावं वाटलं तर टाकायचं, नाहीतर याच याच्यामध्ये छान असे शिजल्या जातात. तर अशा प्रकारे शिजवून घ्यायचे आणि धपाटा एकदम रेडी आहे, पटापट होतात. बघू शकता तुम्ही, छान एका प्लेटमध्ये काढायचे आणि खायचे. तर आता पुन्हा एक करून दाखवते. तर पुन्हा त्याला थोडंसं त्या कपड्याला ते पाण्याचा हात लावायचा आणि एक उंडा घ्यायचा. बघू शकता असा असा सैलसर उंडा घेतलेला आहे आणि हाताला चिपकतो तर पाण्याचा हात घ्यायचा आणि पाण्याच्या हाताने अशा प्रकारे छान असा पसरवून घ्यायचा. बघू शकता एकदम पटापट होतात, काहीच वेळ लागत नाही आणि टेस्टी पण लागतात. नक्कीच करून बघा, केल्याशिवाय कळणारच नाही. आणि बघू शकता तुम्हाला किती पातळ किती जाडसर पाहिजे त्यानुसार तुम्ही करा. नंतर पाण्याचा बोटं घेऊन अशा प्रकारे होल करून घ्यायचे आणि तव्यावर टाकून घ्यायचं. आता सेकंड टाईम तेल नाही टाक लावलं तरी चालेल, पटकन असे शिजल्या जातात आणि एकदम तेल पण वापरायची गरज नाही जास्त. आणि टाकल्यानंतर छान असं तेल टाकून घ्यायचं थोडंसं.
आणि एक मिनटासाठी पुन्हा परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम लो टू मिडियम ठेवायची, एकदम हाय स्पीडवर बिलकुल नाही करायचं, शिजवायचं नाही. आणि बघू शकता वरची थोडं लेअर जे आहे अशी चेंज झाला कलर की पलटवून घ्यायचं आणि पलटवल्यानंतर थोडंसं तेल टाकायचं आणि एक मिनटासाठी पुन्हा परतून घ्यायचं. बघू शकता dhapate रेडी आहे आणि मी करून घेतले सगळे dhapate आणि तुम्हाला दाखवते. तर काय सुंदर कलर दिसत आहे, भन्नाट आणि खायला एकदम चविष्ट. गरमागरम खाल ना तर खूपच छान लागतात. नक्कीच तीन ते चार नक्कीच खाल्ल्या जातील. आता यावर तुम्ही जर dhapate करताना कांदे जर टाकले ना बारीक चिरून खूप छान लागतात किंवा या मिश्रणामध्ये सुद्धा मिसळवले ना तरी खूप जबरदस्त असे लागतात. तर करून बघा, नक्की ट्राय करा आणि सॉससोबत खा किंवा चटणीसोबत खा, खूप छान लागतात, पौष्टिक असतात. मुलांना टिफिनवर देत असाल तर नक्की द्या, टिफिन रेसिपी आहे. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा तुम्ही इथे प्रेस करू शकता. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय, नमस्ते अँड टेक केअर. आणि प्लीज रेसिपी आवडली ना तुम्हाला तर प्लीज एक लाईक आणि कमेंट करा. कुठून आहात, कुठून पाहत आहात. Bye bye.